आई समान किंवा आईपेक्षा जास्त कदाचित आई नसताना प्रेम करणाऱ्या माझ्या आयुष्यात जशा भारतीताई आल्या अचानक दफातन, तर मी जी रचना ऐकवतो ती माझ्या आईवरची नाही, पुढची जी आहे ती सुचलेली कविता आहे. पण ही जी आहे, कधी कधी कविता अशी सुचते ना की ती कुठे तुम्हाला घेऊन जाणार आहे कळत नाही. बरेचदा म्हणजे समीरला माहिती असेल आता की कुठल्या तरी एखाद्या ओळीच्या हातात तुम्ही विश्वासाने तुमचं बोट द्यायचं असतं आणि ती ज्या रानात तुम्हाला घेऊन जाईल तिकडे जायचं आणि ती जे दाखवेल तेवढं फक्त लिहून काढायचं असतं प्रवास वर्णनासारखं. <clears throat> तशी ही कविता. काही काही लोक आपल्या घरात नसून आपल्याला किती किती देत राहतात बघा. की जन्म झाला रडलो बिडलो थकून गेलो पार, जन्म झाला रडलो बिडलो थकून गेलो पार, तेव्हाच वाटलं आपण इकडं उगाच आलो यार. हात पाय झाडून झाले 50-50 वेळा, हात पाय झाडून झाले 50-50 वेळा, ठणकत होती मोहमाया नीज नव्हती डोळा. त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर, त्याच वेळी कुठून तरी कानी आले सूर, आणि लक्ष योनी प्रवासांचा शीण झाला दूर. नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे, नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे, अंतरीचा गलबला बघ बंद झाला रे. त्या क्षणापासून अगदी आत्ताचा हा क्षण, त्या क्षणापासून अगदी आत्ताचा हा क्षण, मनावरती बरसत असतो आनंदाचा घन, आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, आनंदाचा घन त्याची अमृताची वाणी, सुख दुःख सोहळ्याची साक्षीदार गाणी. एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, एक आवाज ज्याने केल्या सौम्य साऱ्या झळा, गळ्यासवे फुलविला पामरांचा मळा. कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, कोण जाणे कधी काळी पुण्य केलं किती, आणि डोळ्यां देखत प्रकटली साक्षात सरस्वती. जिण्याच्याही पल्याड जिने नेले माझे जिणे, जिण्याच्याही पल्याड जिने नेले माझे जिणे, पैल तिरी उतरेन तेव्हा भेटो तिचे गाणे. ब्रह्मांडात घुमतो म्हणे आता शुभ्र स्वर, ब्रह्मांडात घुमतो म्हणे आता शुभ्र स्वर, तोच स्वर ज्याचं नाव लता मंगेशकर, तोच स्वर ज्याचं नाव लता मंगेशकर.
आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई.
दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, याहून कुठले साजेसे नावगाव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई.
तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळूनी गेली, तुला पाहुनी झुलणारी तुळस वाळूनी गेली, बाकी या अंगणी फुलांचा अभाव नाही आई, बाकी या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. काय करू जर डोळे मिटता, जिवंत मूर्ती दिसते. काय करू जर डोळे मिटता, जिवंत मूर्ती दिसते. माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई, माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई.
काय करू जर डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई. तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळून गेली, बाकी ह्या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, आता साध्या फुंकरी पुढे निभाव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा सरावच नाही.
एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे. एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे. या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई. या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई. तुझ्या विना पण जगावयाचा, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, स्वभाव नाही आई, स्वभाव नाही आई.
10 मिनिटात भेटूया. धन्यवाद.